दुसऱ्या दिवशी सकाळी मीरा लवकर उठून तिचं आवरून खाली आली. नेहमीप्रमाणे तिने देवपूजा केली, कारण आज तिचा उपवास होता. तो म्हणजे वटसावित्रीचा. खरं नवरा बायको यांचं नातं नव्हतं त्यांच्यात, तरी पण तिने मनापासून त्याच्यासाठी उपवास केला होता. तिने आज साडी घातल्यामुळे ती खूप सुंदर दिसत होती. तो पण त्याचं आवरून खाली आला. जरा लवकरच उठला होता आणि त्याचं लक्ष मीराकडे गेलं आणि तो भान हरपून तिला पाहत राहिला. खूपच सुंदर दिसत होती मीरा. काही वेळासाठी तो तिला पाहण्यात गुंग झाला. कसल्यातरी आवाजाने तो भानावर आला. मीराने त्याच्यासाठी कॉफी बनवली. त्याने पण काही न बोलता कॉफी पिली आणि ते दोघं त्यांचं आवरून ऑफिसला निघून गेले. इकडे मीराने काहीच खाल्ले नव्हते, त्यामुळे तिला खूप अस्वस्थ वाटत होते. पण ती जास्त लक्ष न देता तिचं काम करत होती. आज ते दोघं सोबत काम करत असल्यामुळे त्याचं सारखं लक्ष मीराकडे जात होतं. पण मीरा आज नेहमीसारखी फ्रेश ती दिसत नव्हती, म्हणून सिद्धार्थला तिची काळजी वाटत होती आणि जास्त बोलत पण नव्हती, शांत शांत होती. इकडे कामात बिझी असतात तोच तिला ईश्वर केबिनमध्ये बोलावतो आणि ती केबिनमध्ये जाणार तोच तिला खूप गरगरल्यासारखं होतं आणि ती तिच्या डेस्कजवळ पडणार तोच सिद्धार्थ तिला पकडतो, कारण आपला हिरो तिच्याकडेच पाहत होता. तो तिला चेअरवर नीट बसवतो आणि तिच्या गालाला हात लावत मीरा मीरा बोलत असतो, पण तिला शुद्धच नव्हती. तो पटकन पाणी घेऊन तिच्या तोंडावर मारतो, पण तिच्याकडून काहीच रिस्पॉन्स नव्हता. आता त्याला खूप काळजी वाटत होती आणि त्याला तिची काळजी घेताना बघून बाकी सहकारी फक्त त्या दोघांकडे पाहत होते. तोच एक जण बोलला, मॅडमला डॉक्टरकडे न्यायचे. सिद्धार्थने कसलाही विचार न करता तिला उचलून घेतले आणि तो तिला घेऊन कारजवळ आला. तोच त्याचा एक सहकारी त्याच्यामागे येऊन, सिद्धार्थ चावी दे माझ्याकडे, मी ड्राईव्ह करतो. तसं सिद्धार्थ मीराला घेऊन मागच्या सीटवर बसला. काही वेळाने ते मीराला घेऊन हॉस्पिटलला पोहोचले. डॉक्टर मीराला आतमध्ये चेक करत होते आणि सिद्धार्थ बाजूला उभा राहून काळजी करत होता. मनात विचार करत, काय झालं असेल मीराला? ती ठीक तर असेल ना? सकाळी तर ठीक होती, आता असं काय झालं असेल? त्याचा सहकारी सिद्धार्थकडे बघून, सिद्धार्थ तुला एवढे टेन्शन का आले आहेत? तू का मीराबद्दल एवढी काळजी करत आहेस? सिद्धार्थ त्याच्याकडे पाहत, मोहित काळजी नाही तर काय करू? लग्न झाले आहे आमचे, मीरा बायको आहे माझी. हे ऐकताच मोहितला धक्का बसतो. आणि मला वाटतं तू आमच्याबद्दल कोणाला न सांगितलेले बरे होईल. मोहितही त्याच्या खांद्यावर हात ठेवत, काळजी करू नकोस, मी कुणाला सांगणार नाही आणि वहिनीला लवकर बरं वाटेल. तोच डॉक्टर येताना त्यांना दिसतात. तो पटकन त्यांच्या जवळ जाऊन, मीरा कशी आहे आता? आणि असं अचानक काय झालं तिला? डॉक्टर सिद्धार्थकडे पाहत, त्यांनी सकाळी काही खाल्ले नव्हते का? सिद्धार्थ विचार करत, आज तर तिने काहीच खाल्ले नाही. नाही डॉक्टर, तिने आज काहीच खाल्ले नाही. म्हणूनच त्यांना चक्कर आले. काळजी करण्याचं काही कारण नाही, पण शुद्धीत आल्या की त्यांची काळजी घ्या. एवढंच बोलून डॉक्टर निघून जातात. आज सिद्धार्थला मीराबद्दल खूप वाईट वाटत होते, कारण ती त्याची पूर्ण काळजी घेत होती. पण सिद्धार्थचं मात्र तिच्याकडे अजिबात लक्ष नव्हतं. तो तिची शुद्धीत येण्याची वाट पाहत होता.
तो तिच्या जवळ बसून होता आणि तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत होता. तिला तसे बघून त्याला खूप वाईट वाटत होते. हळूहळू मीराला शुद्ध येत होती. ती डोळे उघडून पाहते तर ती हॉस्पिटलमध्ये असते आणि तिला सिद्धार्थ समोर बसलेला दिसतो. तो तिच्याकडे पाहतो प्रेमाने पाहत, तू ठीक आहेस ना? तशी ती मान हलवून हो म्हणते. थांब, मीही डॉक्टरांना बोलवतो आणि तो बाहेर जातो. काही वेळाने तो डॉक्टरांना घेऊन येतो. डॉक्टर तिला चेक करतात आणि सिद्धार्थकडे पाहत, तुम्ही तुमच्या बायकोला घरी घेऊन जाऊ शकतात. आता त्या ठीक आहेत. हो डॉक्टर. काही वेळाने तो तिला घेऊन घरी येतो. मोहित पण त्यांना सोडून ऑफिसला निघून जातो. सिद्धार्थ मीराचा हात पकडून तिला रूममध्ये घेऊन येतो आणि बेडवर नीट झोपवायला मदत करतो. मीरा फक्त त्याला पाहत असते. नकळत का होईना तो तिची काळजी घेत होता. तिच्याकडे पाहत, तू आराम कर, मी आलोच आणि फ्रेश व्हायला निघून गेला. काही वेळाने बाहेर येऊन तो खाली आला. त्याने यूट्यूब ओपन केले आणि मुगाच्या डाळीची खिचडी बनवली. आजपर्यंत स्वतःसाठी पण कधी बनवलेले नव्हते. पण मीरासाठी त्यांनी खिचडी बनवायचा प्रयत्न केला होता. काही वेळाने तो त्यांच्या रूममध्ये आला. एका प्लेटमध्ये तिच्यासाठी खिचडी घेऊन आला होता. तिला उठून बसायला मदत केली आणि तिच्याकडे पाहत, तू सकाळी काहीच खाल्ले नाही ना? आता मुकाट्याने ही खिचडी खाऊन घे. मीरा फक्त त्याच्याकडे पाहत होती. तो काही खाल्ले नाही ना म्हणून चक्कर येऊन पडली. आता प्लीज थोडं खाऊन घे. त्याला एवढं शांततेत बोलताना बघून तिला मनातून खूप छान वाटत होते. कारण त्याच्या बोलण्यातून प्रेम तिला दिसत होते. याच प्रेमासाठी तर ती असं काही वागत होती. त्याने चक्क त्याच्या हाताने तिला भरवले. तिने पण मुकाट्याने खाऊन घेतले. तिला मेडिसिन दिल्या आणि आराम करायला सांगितले. ती बेडवर पडून होती पण तिला झोप येत नव्हती. सिद्धार्थचे लक्ष तिच्याकडे होते. तो तिच्याकडे पाहत, मीरा काही त्रास होतोय का तुला? नाही, ते मला झोप येत नाहीये. तो तिच्याजवळ गेला आणि तिच्याकडे पाहत, मी तुला बुक वाचून दाखवतो आणि त्याने एक बुक घेतले आणि वाचायला सुरुवात केली. तो वाचत होता पण अधूनमधून लक्ष तिच्याकडे होतं. आणि हळूहळू तिला झोप लागते आणि ती झोपून जाते. तिच्याकडे पाहतो तर ती शांत झोपलेली असते. तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतो आणि काही वेळ तिच्याकडेच पाहत असतो. हळूच तिच्या गालावर ओठ टेकवतो. पण त्याच्या लक्षात येताच हे आपण काय केले तसा तो बाजूला होतो आणि तो पण आडवा होतो. त्याचा पण कधी डोळा लागतो त्याला कळत नाही. सकाळी सकाळी तिला जाग येते. ती पाहते तर किती वाजले म्हणून ती घड्याळ पाहते आणि एकदम उठून बसते. बापरे, 10 वाजून गेले. एवढा वेळ कशी झोपली मी? कदाचित गोळ्यांमुळे झोपली असेल. ती उठून तिचं आवरते. हे कुठे गेले दिसत नाहीये. ऑफिसला गेले असतील. ती जास्त विचार न करता बाहेर येते. तोच तिला किचनमधून काहीतरी पडायचा आवाज येतो आणि ती किचनमध्ये जाऊन पाहते तर सिद्धार्थने पूर्ण किचनमध्ये पसारा केला होता. हे सगळं बघून तिला खूप हसू येत होतं. ती त्याच्याजवळ येऊन उभी राहते. त्याचं लक्ष तिच्याकडे जातं आणि ती पण त्याच्याकडे पाहते आणि त्याला बघून हसायला लागते. कारण त्याच्या चेहऱ्यावर सगळीकडे पीठ लागलेलं असतं. ती त्याला हसत असते आणि आपला हिरो तिला पाहत असतो. कारण खूप दिवसानंतर ती अशी हसत होती. तिच्या लक्षात येतं की मगाचपासून सिद्धार्थ तिलाच पाहत आहे.
तशी ती हसायची थांबते आणि रागाने त्याच्याकडे पाहत, तुम्हाला हा पसारा कोणी करायला सांगितला होता? माणसाला जे काम येत नाही ते काम का करायचे? तिच्या बोलण्याचा त्याला राग आला. कारण एवढ्या मेहनतीने तो सगळं काही बनवत होता आणि ते पण तिच्यासाठी आणि हिला मात्र त्याचं काही नाही. तुम्ही जाऊन फ्रेश व्हा, मी बघते. तो पण त्याचं आवरायला निघून गेला आणि मीराने स्वयंपाक करायला घेतला. काही वेळातच तिने सगळं काही तयार केले. तोपर्यंत सिद्धार्थ पण त्याचं आवरून खाली आला. पाहतो तर सगळं किचन क्लीन होतं. त्याला त्याचं हसू आलं कारण त्याने किती पसारा केला होता. तिचं लक्ष त्याच्याकडे जातं. ते तुम्ही आज घरी म्हणजे ऑफिसला नाही जायचे का? नाही, तो एवढंच बोलला. मीराला मात्र समजले होते तो तिच्यासाठी ऑफिसला गेला नाही म्हणून. तसे तिला खूप छान वाटले. काही वेळाने त्या दोघांनी मिळून जेवण केले. त्याने तिला आठवणीने मेडिसिन दिल्या आणि तिने पण घेतल्या. ती हॉलमध्ये पुस्तक वाचत बसली होती आणि तो मोबाईल पाहत होता. त्याला मोहितचा मेसेज आला. त्याला एका पॉईंटबद्दल सिद्धार्थला विचारायचे होते म्हणून त्याने मेसेज केला होता. उगाच फोन करून का त्रास द्यावा असा विचार मोहितने केलेला. सिद्धार्थने पण त्याला सगळे डिटेल्स पाठवले. मोहितने काळजी म्हणून मीराची विचारपूस केली. सिद्धार्थने त्याला रिप्लाय दिला, आता ती ठीक आहे. त्यानंतर त्याने त्याच्या बाबांना फोन केला आणि बराच वेळ त्यांच्याशी बोलत होता. आज एवढा वेळ बोलत असल्यामुळे बाबांना पण आनंद होत होता. काही वेळाने तो फोन ठेवतो. तोच बेल वाजते. तो ओपन करायला जातो तर साधारण 40 वर्षाच्या एक बाई आत येतात. सिद्धार्थ त्यांच्यासोबत स्वयंपाकाबद्दल बोलत असतो आणि उद्यापासून या म्हणून सांगतो. सिद्धार्थचे बोलणे मीराच्या कानावर पडते आणि ती सिद्धार्थला त्याबद्दल बोलायचं म्हणून विचार करत असते. इकडे ती बाई गेल्यावर सिद्धार्थ पण तिच्याजवळ येऊन बसतो. मीरा त्याच्याकडे पाहत असते. तो तिच्याकडे पाहत, उद्या त्या मावशी जेवण बनवतील, तू आराम करायचा आहे. नाही, त्याची काही गरज नाही, मी करेल सगळं काही, तुम्ही काळजी करू नका. तो काही न बोलता त्याचा लॅपटॉप ओपन करतो आणि मेल चेक करत असतो. मीरा पण जास्त काही न बोलता तिचं काम करत असते. काही वेळाने ती रूममध्ये जाऊन आराम करते. असाच त्यांचा दिवस निघून जातो. दुसऱ्या दिवशी ती सकाळी उठून फ्रेश होते आणि बाहेर येते. नुकतीच अंघोळ करून आल्यामुळे खूप फ्रेश ती दिसत होती. तिच्या केसांमधून गळणारं पाणी तिची ती गोरी स्किन खूप चमकत होती. आणि आपला हिरोही भान हरपून तिला पाहत असतो कारण ती दिसतच तेवढी सुंदर होती. तो कसलाही विचार न करता तिच्याजवळ जाऊन तिला मिठीत घेतो. मीरा पण त्याच्या मिठीत शांत असते. सिद्धार्थ तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असतो आणि मीराला पण छान वाटत असतं. हळूहळू त्याचे हात तिच्या पाठीवरून फिरत असतात आणि त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने ती अंग चोरून मिठी अजूनच घट्ट करत होती. तो बाजूला झाला आणि त्याने तिचा चेहरा ओंजळीत पकडला आणि तिच्या कपाळावर किस केले. आता त्याचं लक्ष तिच्या गुलाबी ओठांकडे गेलं आणि शेवटी त्याने तिच्या ओठांवर ओठ टेकवले आणि तिला भान हरपून किस करू लागला. मीरा पण त्याला साथ देत होती कारण तिला पण त्याचं प्रेम हवं होतं. तिचे हात पण त्याच्या पाठीवरून फिरत होते. तोच कसला तरी आवाज आला आणि त्या आवाजाने ती खळबळून जागी झाली. समोर पाहते तर सिद्धार्थ उभा होता आणि त्याच्या हातून ती टीपॉयवरील फ्लॉवरपॉट पडला होता. ती विचार करत, हे स्वप्न होते. तसे ती मनातल्या मनात हसत होती. सिद्धार्थ तिच्याकडे पाहत, सॉरी, माझ्यामुळे तुमची झोपमोड झाली.
नाही ठीक आहे, मी उठणारच होते. बरं तुझी तब्येत ठीक आहे ना? हो मी ठीक आहे. आज पण त्याने तिच्यासाठी सुट्टी घेतली होती. तो तिच्याकडे पाहत, माझ्यासोबत बाहेर येणार? मीरा त्याचं बोलणं ऐकून शॉक होते, कारण तो खूप निरागसपणे तिला विचारत होता. तिने पण मान हलवून त्याला होकार दिला आणि तिचा होकार ऐकून आपला हिरोला आनंद झाला. मीरा मनात विचार करत, खरंच यांच्यात किती बदल झाला आहे. आधी कसे होते आणि माझी तब्येत काय खराब झाली तर किती काळजी घेताय माझी. तो तिच्याकडे पाहत, तू फ्रेश हो, मग आपण बाहेर जाऊया. सिद्धार्थ काहीतरी ठरवतो आणि तिचा कपाट ओपन करून त्याच्या आवडीचा कलरचा ड्रेस तिच्यासाठी काढतो आणि तो त्याचं आवरून हॉलमध्ये बसून तिचा येण्याची वाट पाहू लागतो. काही वेळाने मीरा बाहेर आली आणि तिचं लक्ष ड्रेसकडे गेलं. ती विचार करत, मी तर नाही काढला, मग इथे कसा आला? तो सिद्धार्थच्या लक्षात येतं, कदाचित सिद्धार्थने काढला असेल. ती हसून तो ड्रेस घालते, केस क्लिप लावून मोकळे सोडते आणि हलकासा मेकअप करून ती खाली येते. त्याचं लक्ष तिच्याकडे जातं आणि तो पाहतच राहतो, कारण ती खूप सुंदर दिसत होती. ती पण त्यालाच पाहत होती. तो पण खूप हँडसम दिसत होता. ती त्याच्यासमोर येऊन उभी राहिली तरी त्याचं लक्ष नव्हतं. ती त्याच्यासमोर हात हलवते तरी त्याचं लक्ष नसतं. शेवटी ती त्याला हात लावते तसा तो भानावर येतो आणि तिला सॉरी म्हणतो. तो हसत it's okay म्हणतो. ते दोघं जायला लागतात. काही वेळाने ते तिथे पोहोचतात. मीरा पाहतच राहते. तो तिला घेऊन एका गार्डनसारखं बनवलेल्या हॉटेलमध्ये आला होता. तिला ते खूप आवडतं. तो तिचा हात पकडून टेबलजवळ घेऊन येतो. त्याने असा हक्काने हात पकडल्यामुळे तिला खूप भारी फिलिंग येत होती. नेमकं त्याच हॉटेलमध्ये वैभव आला होता आणि त्याला ते दोघं दिसले आणि वैभव त्याच्याजवळ आला तसा सिद्धार्थचा चेहरा पडला. हा इथे काय करतोय, माझ्या चांगल्या प्लॅनची वाट लावेल, सिद्धार्थ मनातच बोलतो. त्याला आता या क्षणी असं वाटत होतं मीराला घेऊन निघून जावं, पण आता त्याचा नाईलाज होता. सिद्धार्थ नाराजीने वैभवला मिठी मारतो. तो सिद्धार्थला एक महत्त्वाचा फोन येतो. त्या दोघांकडे पाहत, आलोच. इकडे वैभव मात्र मीराजवळ बसला. त्याला माहिती होतं सिद्धार्थ तिच्यासोबत कसा वागतो ते. तो तिच्याकडे पाहत, तुला सिद्धार्थ नको असेल तर मी आहे. त्याचं हेच बोलणं मागून येणारा सिद्धार्थ ऐकतो आणि तो एक जोरात त्याच्या कानात मारतो. सिद्धार्थला माहिती होतं वैभव कसा आहे म्हणून. सिद्धार्थचा कॉल लवकर संपतो म्हणून तो आला होता. वैभव सिद्धार्थकडे खूप रागाने पाहत असतो. सिद्धार्थ पण रागाने त्याच्यावर ओरडत, जा इथून. आज सिद्धार्थने वैभवला मारल्यामुळे मीराला समजतं की खरंच त्याच्यामध्ये बदल होत आहे. कारण मीराला वैभव जे काही बोलला होता त्याचा सिद्धार्थला खूप राग आला होता. मनात नसला तरी बायको आहे त्याची हे त्याने आज त्याच्या वागण्यातून दाखवून दिले होते. वैभवमुळे त्याचा मूड खराब झाला होता. ते दोघं काही न बोलता जेवण करतात आणि घरी जायला निघतात. घरी आल्यावर ते फ्रेश होतात. मीराला बेडवर पडल्या पडल्या झोप लागते. सिद्धार्थ मात्र तिच्याकडे पाहत असतो, कारण वैभव आज तिच्यासोबत जे वागला त्याचा सिद्धार्थला राग येत होता. तिचा विचार करत तो पण झोपून जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी सिद्धार्थला लवकरच जाग आली. आज त्याला स्वयंपाक करणाऱ्या मावशी येणार होत्या म्हणून तो खाली येतो. काही वेळातच त्या मावशी येतात. सिद्धार्थ त्यांना किचन दाखवतो आणि त्याचा आवरायला निघून जातो. काही वेळाने खाली येतो. इकडे मीराला पण जाग येते आणि ती फ्रेश होऊन खाली येते. किचन नवीन असल्यामुळे त्या मावशींना वस्तू दाखवायला सिद्धार्थ मदत करत होता.
ते बघून मीराला खूप आनंद होत होता. त्याचं लक्ष तिच्याकडे जातं आणि तो तिला विचारतो, आज नाश्त्याला पोहे चालतील ना? तशी ती मान हलवते. आणि हो, आज ऑफिसला येणार आहेस ना की आराम करायचा आहे? हो, मी आज ऑफिसला जाणार आहे. मी नाही, आपण, कारण तू माझ्यासोबत येणार आहेस. त्याचं बोलणं ऐकून ती शॉक होते. हसत, काळजी नको करू, मी अशा ठिकाणी तुला सोडेल तिथे कुणीही नसेल. मीरा हसून ठीक आहे म्हणते. ते दोघं त्यांचं आवरतात, नाश्ता करतात आणि ऑफिसला जायला निघतात. आज आपला हिरो मुद्दाम बाईक घेतो. तो खूप हॅपी होता कारण मीरा त्याच्या मागे बसणार होती. तसं आजपर्यंत त्याच्यामागे बऱ्याच मुली बसल्या होत्या, पण बायको आज पहिल्यांदाच बसणार होती. ती पण त्याच्यामागे बसते पण पकडत नाही. तो मिररमध्ये बघून तिच्याकडे पाहत, मीरा पकडून बस, मी गाडी जोरात चालवतो. तशी ती हसून हो पकडते. त्याला वाटतं ती त्याला पकडून बसेल, पण ती सीट मागच्या साईडला पकडून बसते. तो पण गालात हसतो आणि गाडी सुरू करतो. तिच्यासाठी म्हणून तो गाडी हळूहळू चालवत होता. मीरा पण हॅपी होती त्याच्या मागे बसून. ती इकडे तिकडे पाहत होती आणि त्यात सिद्धार्थने हेल्मेट पण घातले नव्हते आणि हवेने उडणारे त्याचे केस, त्यात तो अजूनच हँडसम दिसत होता. त्याला तसं बघून त्याच्या शेजारून ज्याही मुली जायच्या त्या मागे वळून वळून त्याला पाहत होत्या आणि ते बघून आपली मीरा जेलस फील करत होती. तिला काहीतरी सुचले आणि ती सिद्धार्थला एकदम चिटकून बसली. हे असं अचानक घडल्यामुळे सिद्धार्थला काही कळत नव्हतं, पण तिचा स्पर्श त्याला आवडत होता. पण तिला अचानक असं काय झाले की ही मला पकडून बसली आणि ते पण एवढं चिटकून. त्याने मिररमधून तिच्याकडे पाहिलं तर ती समोर कोणाकडे तरी रागाने पाहत होती. त्याने समोर पाहिले तर समोर एक स्कूटीवरील मुलगी त्याला पाहत होती आणि त्याला समजले की मीरा एवढी चिटकून का बसली. त्याला हसू आले, पण तिचं असं जवळ आलेलं त्याला खूप आवडले. काही वेळाने ते दोघं ऑफिसला आलेत, पण कुणाला काहीही कळले नाही. मीरा तिच्या डेस्कजवळ गेली पण तिथे तिचा सामान नव्हता. तोच एक पिऊन तिच्याजवळ येऊन, ते मॅम तुमचा डेस्क सिद्धार्थ सरांच्या केबिनमध्ये शिफ्ट केला आहे, ईश्वर सरांनी सांगितले म्हणून केला आहे, तो पिऊन सांगत असतो. इकडे मीराला आनंद होतो कारण तिला माहिती होतं ईश्वर सरांनी असं का केले असेल म्हणून. तो सिद्धार्थच्या केबिनजवळ जाऊन नॉक करते. त्याचा आवाज येतो, कम इन. तशी ती आत जाते. तिच्याकडे पाहत, काय झालं मीरा? सर ते माझा डेस्क इथे तुमच्या केबिनमध्ये शिफ्ट केला आहे. हे ऐकताच सिद्धार्थला खूप आनंद होतो. तो हसून ओके म्हणतो. इकडे मोहितला काहीतरी काम असतं म्हणून तो सिद्धार्थजवळ येतो आणि त्याला मीरा त्याच्या केबिनमध्ये काम करताना दिसते. तसं मोहित हसत सिद्धार्थकडे पाहतो आणि त्याचं काम करून निघून जातो. त्याच्या ऑफिसमध्ये नवीन HR join झाली होती आणि ती सिद्धार्थला भेटायला त्याच्या केबिनमध्ये येते. ती आत येते आणि सिद्धार्थकडे पाहतच राहते. यार कसला हँडसम आहे हा. तिला पाहता क्षणी सिद्धार्थ तिला खूप आवडतो, पण ती भानावर येते आणि ती तिचं काम करून निघून जाते. असंच त्यांचा दिवस निघून जातो. आता जवळजवळ एक आठवडा झाला होता. ते दोघं बाईकवर सोबत येत होते आणि रीना HR सिद्धार्थच्या जवळजवळ जाण्याचा प्रयत्न करत होती आणि हे सिद्धार्थ आणि मीराच्या पण लक्षात आले होते. पण सिद्धार्थ तिला नेहमी इग्नोर करत होता. तिला सिद्धार्थचे मीरासोबत बोलणे अजिबात आवडत नव्हते. ती मीराला एक फाईल देते आणि सांगते, ही फाईल ईश्वर सरांना द्यायची आहे आणि ती निघून गेली. रीनाला माहिती होतं ती फाईल द्यायला जाते आहे, नेमका तिचा पाय घसरतो आणि ती पडणार तोच सिद्धार्थ तिला पकडतो. खरं तर सिद्धार्थ त्याचं काम कंप्लीट करून त्याच्या केबिनमध्ये येत होता. आणि तो मीराला पाहतो आणि तिच्याजवळ जातो. तोच तसे होते. तो तिला घट्ट पकडून ठेवतो आणि तिच्या डोळ्यात पाहत असतो. मीरा पण काही वेळासाठी त्याच्या डोळ्यात पाहण्यात हरवून जाते. आज दोघे पण खूप प्रेमाने एकमेकांकडे पाहत असतात आणि त्यांचा व्हिडिओ कोणीतरी लपून करत होते. सिद्धार्थ भानावर येतो आणि तिला नीट उभं करतो. ती पण लाजत सॉरी चुकून झालं. तो हसून it's okay म्हणतो. ती पण नजर चुकवत निघून जाते. सिद्धार्थ पण त्याच्या केसांवरून हात फिरवत त्याच्या केबिनमध्ये येतो. पण त्याला पुन्हा कॉल येतो आणि तो घाईघाईमध्ये बाहेर जातो. रीनाचे सगळं लक्ष त्यांच्याकडे होते. तोच मीरा पण तिला येताना दिसते आणि तिला एक कल्पना सुचते. ती मीरासमोर येऊन उभी राहते. मीरा तिच्याकडे पाहते. मीरा, तू दिसतेस तेवढी साधी नाही. तू कशी आहे मी मगाशी पाहिलेस. कसे सिद्धार्थ सरांना तुझ्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करत होती. रीना खूप जोराने बोलत असते आणि सगळे सहकारी त्यांच्याकडे पाहत असतात. तोच मोहित त्याच्याजवळ येत काय झालं म्हणून विचारतो. तोच रीना प्रोजेक्टर लावते आणि सगळ्यांना मगाशी तिने या दोघांचा केलेला व्हिडिओ दाखवते. ते बघून सगळे शॉक होतात. पण मोहित मात्र शांत असतो. तो पटकन बंद करतो आणि रीनाकडे पाहत, हा सगळा काय प्रकार आहे? रीना, तू असं कसं वागू शकतेस? रीना मोहितकडे रागाने पाहत, अरे तू हिला बोल ना, मला का बोलतोय? मी तर तुम्हाला सगळ्यांना सांगत होते ही कशी आहे. रीना मीराला खूप काय काय बोलत असते. मोहित रीनाला थांबवत असतो पण ती काहीही ऐकत नाही. इकडे सिद्धार्थची फाईल केबिनमध्येच राहिल्यामुळे तो ती घेण्यासाठी आलेला असतो आणि तो हे सगळं पाहतो आणि त्याला रीनाचा खूप राग येतो आणि तो जोराने रीना म्हणून ओरडतो. तसे सगळे आवाजाच्या दिशेने पाहतात तर सिद्धार्थ असतो. रीना तर खूप घाबरली होती त्याला समोर बघून. रीनाची ततपत होत होती. तिच्या तोंडून शब्दच फुटत नव्हते. सिद्धार्थ तिच्या समोर येऊन उभा राहतो. रीना त्याच्याकडे पाहत, ते मी सगळ्यांना सांगत होते की ही मीरा दिसते तेवढी भोळी नाहीये. मी ती मीराबद्दल खूप काय काय बोलत असते. सिद्धार्थ जोरात ओरडत, रीना तोंड सांभाळून बोल. कोणाबद्दल माहिती नसताना असले आरोप करणे खूप चुकीचे आहेत. आणि ऑफिसमध्ये सगळ्यांना माहिती आहे तू कशी आहे आणि मीरा कशी आहे. आणि तू मगाशी जो काही दाखवले ते चुकून झाले होते. पण तिचा माझ्यावर पूर्ण अधिकार आहे कारण ती बायको आहे माझी. सिद्धार्थचं बोलणं ऐकून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. म्हणजे मीरा सिद्धार्थची बायको आहे. काही लोकांना आनंद होतो तर काहींना वाईट वाटत असते. आज रीनामुळे का होईना त्याने तिची ओळख बायको म्हणून करून दिली होती. त्याचा मीराला पण खूप आनंद झाला होता. तो मीराचा हात पकडून त्याच्या केबिनमध्ये येतो. इकडे बाकी सगळे पण त्याचे काम करत असतात. मीराचे डोळे पाणावले होते कारण रीनाने असे सगळ्यांसमोर तिला काय काय बोलली होती. तो तिला सोफ्यावर बसवतो आणि पाणी प्यायला देतो. ती पण पाणी पिते. त्यानंतर तिचा चेहरा उजळीत घेतो आणि तिच्या भरलेल्या डोळ्यात पाहत असतो. कसलाही विचार न करता तिच्या कपाळाला किस करतो आणि तिला घट्ट मिठी मारतो. आता खरं तर मीराला पण याची खूप गरज होती म्हणून ती पण शांतपणे त्याची मिठी अनुभवत होती. तो पण तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत असतो. आज त्याच्या मिठीतून त्याचं प्रेम दिसत होतं.
तिच्या डोक्यावरून हात फिरवत, मीरा आपण घरी जायचं का? ती फक्त हम्म म्हणते. काही वेळाने ते दोघं घरी जायला निघतात. जाताना पण तो तिचा हात पकडून घेऊन जात असतो आणि ऑफिसमधील सगळे त्यांना पाहत होते. काही वेळाने ते घरी पोहोचतात. फ्रेश होऊन शांत बसलेले असतात. सिद्धार्थ काहीतरी विचार करून खाली येतो आणि त्या दोघांसाठी त्याच्या हाताने कॉफी बनवतो आणि त्याच्या रूममध्ये येतो. तो सोफ्यावर विचार करत बसलेला असतो. तो तिच्या हाताने कॉफीचा मग घेतो तशी मीरा त्याच्याकडे पाहते. सिद्धार्थ हसत, पिऊन बघ मी बनवली आहे. तशी मीरा मग घेते आणि एक एक सिप घेत असते. त्याच्याकडे पाहत, छान बनवली आहे. सिद्धार्थ हसून, खरंच आवडली की मला वाईट वाटू नये म्हणून मला चांगली सांगत आहे? नाही अहो, खरंच खूप छान झाली आहे. ते दोघं कॉफी पीत गप्पा मारत असतात. मीराला जेवण बनवायचे टेन्शन नव्हते कारण मावशी बनवणार होत्या. ते मस्त जेवण करून झोपायला जातात. मीरा लवकरच झोपून जाते. सिद्धार्थ मात्र जागी असतो. त्याचं लक्ष झोपलेल्या मीराकडे जातं. तो तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवतो आणि तिच्या कपाळावर किस करतो. त्याला तो दुपारचा प्रसंग आठवतो. की त्याने सगळ्यांसमोर तिचा बायको म्हणून स्वीकार केला आहे. त्याला पण खूप भारी वाटत होतं. नकळत का होईना तो तिला मिठीत घेतो आणि तो पण झोपून जातो. मीरा आणि सिद्धार्थचे असेच प्रेम बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.